नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News.
जय भीम. माझं नाव नीता नागुराव बिराजदार. माझ्या पप्पांचं नाव नागुराव महादेव बिराजदार. आमच्या पप्पांना सिवूड सेंटर फॉर साईट दवाखान्यामध्ये नेलं होतं डोळ्याच्या संदर्भात. तिथे डॉक्टर बिसे रुबल भिनसेन ह्या मॅडमनी पप्पांची तपासणी केली. तिने पहिलं ऑपरेशन केलं, पण पहिल्या डोळ्याची नजर न येता त्यांनी ताबडतोब दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन चौदा दिवसाच्या अंतरावर केलं. मग काही दिव- दो, दोन चार दिवसांनी पप्पांची ना नजर तीही नव्हती, जी होती ती पण गेली आणि त्यांचे मुवमेंट जे दैनंदिन काम करू शकतात ते काहीच त्यांना करता येत नव्हतं. ते जागेत झोपून होते एक वर्ष, एक सव्वा वर्ष झोपून होते. नंतर त्यांना काहीच न दिसल्यामुळे त्यांच्या जीव खचीकरण झालं आणि त्यांचे जे मुवमेंट होते हळूहळू सगळेच बंद पडले आणि त्यांना जेवता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. आम्ही वारंवार डॉक्टरांकडे गेलो भेटण्यासाठी, पण डॉक्टरांनी आम्हाला भेट दिली नाही. तिथे एम्प्लॉयर वगैरे आम्हाला अथॉरिटी नाही तुम्हाला भेटण्याची मॅडमला. आम्ही भरपूर कळकळीने सांगितलं, मॅडम आम्हाला एकदा भेटा, आमच्या पप्पांना परत एकदा बघा, काय होईल तुमच्या तुम्ही तेवढं करा. पण तिथे त्यांनी काहीच आम्हाला नकार दिला, भेटून दिला. वारंवार जाता जाता आम्हाला बाहेर काढलं त्यांनी हॉस्पिटलमधनं, भेट पण नाही दिली. आणि जी नजर होती ती नजरही गेली आणि माझ्या पप्पांची या पाच ऑगस्टला डेथ झाली, म्हणजे माझे पप्पा वारले पाच तारखेला. ह्या संदर्भात डॉक्टरांच्या संदर्भामध्ये आम्ही चौकीला गेलो होतो. तिथेही पोलिसांनी आमची दखल घेतली नाही. काही म्हणजे मॅडमशी काहीच चौकशी नाही केली, काहीच नाही केलं. फक्त त्यांनी सांगितले करू काय ते शल्य चिकित्सकाकडे पाठवू, तिथून काय रिपोर्ट येईल तेव्हा आम्ही त्याच्यावरती हे करू. पण माझ्या पप्पांना पहिली नजर आलीच नव्हती, दुसऱ्या डोळ्याची नजर यायचं आली पण नाही, जी होती तीही गेली. माझ्या पप्पा आम्ही चालत गेलो दवाखान्यात, पप्पांना दिसत होतं, चालता येत होतं, सगळं काय व्यवस्थित होतं. हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनच्या नंतरच माझ्या वडिलांना चालणं, फिरणं, बोलणं सगळं स्टॉप झालेलं आहे. आणि डोळे पण आणि त्यांच्या एक साईडलाच वळले, एक राईट साईडलाच फिरलेत, शेवटपर्यंत राईट साईडलाच होते, आतमधले गुगळ फिरतच नव्हते.
ओके, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ऑपरेशन झाल्यानंतर अ, तुमचे वडील दैनंदिन जीवन म्हणजे आपलं जगू शकत नव्हते आणि जवळपास ते म्हणजे दैनंदिन जीवन जगू शकत नसल्यामुळे ते अंथरुणालाच खिळून राहिले.
हा, हो, आतुरात राहिले.
गीता सविताताई कांबळे सुद्धा आहे.
नीता बिराजदार यांनी यांची तक्रार आमच्यापर्यंत आली. त्यावेळेला पोलीस स्थानिक पोलीस स्टेशन नेरूळ येथे जे सहकार्य हवं होतं त्यांना ते मिळालेलं नाही. त्या मदतीसाठी आमच्यापर्यंत आले आणि त्यानंतर आम्ही स्थानिक जे सेंटर फॉर साईट हे हॉस्पिटल आहे तिथे आमचं शिष्टमंडळ जाऊन त्या मॅनेजमेंटशी बोललो, पण त्यांनी तिथे आम्हाला पाहिजे तशी समाधानकारक उत्तर दिली नाही. त्यांनी तिथे ॲग्री केलं की आमच्या स्टाफकडनं, आमच्या डॉक्टरकडनं चूक झालेली आहे. त्यानंतर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन नेरूळ येथे गुन्हा दाखल करायला गेले असताना पाटील, एपीआय पाटील सर होते, रोहन पाटील सर, त्यांनी त्या समोरच्या मॅडमला, पी I Rubal मॅडमला बोलावलं आणि रुबल मॅडमची चर्चा केली. त्यांनी त्यांची स्टेटमेंट घेतली. त्याच्यानंतर आता त्यांनी सांगितलंय की ह्या ही तपासणी शल्यचिकित्सक विभाग ठाणे यांच्याकडे जाऊन ते लोक ज्या वेळेला आम्हाला सूचना करतील की गुन्हा दाखल होतोय, पण शल्य चिकित्सक जो ते विभाग आहे त्याच्याकडनं पण आम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट येणार की नाही याबद्दल आम्हाला थोडी शंका वाटते. कारण झालेला हा अन्यायच आहे. एखाद्या निष्काळजी डॉक्टरांच्या चुकीमुळे एखाद्या व्यक्तीचा जीव गेलेला आहे. ती व्यक्ती चालत बोलत असताना ती हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करण्यासाठी गेलेली होती आणि एका डोळ्याचं ऑपरेशन होतं. त्यांना सांगण्यात आलं की मोतीबिंदू आहे आणि तो पिकला आहे आणि तो कधीही फुटू शकतो, अशी भीती यांना या लोकांना घातली आणि हे ऑपरेशन केलेलं आहे. कोणतंही फिजिकल टेस्ट केली नव्हती या ऑपरेशनच्या अगोदर आणि त्यावेळेला पैशाच्या मोहासाठी त्यांनी दोन्ही डोळ्याच्या ऑपरेशनचे एकाच टायमात पैसे जबरदस्तीने यांच्याकडनं घेण्यात आले आणि ऑपरेशनही सक्सेस झालेलं नाही. दोन्ही डोळ्याची दृष्टी अचानक गेल्यामुळे बिराजदार यांची यांच्या यांचं मनाचं खच्चीकरण झालं आणि त्यांची ह्या पाच ऑगस्टला डेथ झाली आहे. आणि याच्यानंतर आता गुन्हा शल्यचिकित्सक विभागाचा काय रिपोर्ट येतो त्याकडे आमचं लक्ष असेल आणि हा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आमचा प्रयत्न असेल पुढे.